मुक्ताई पालखीचे माढा तालुक्यात प्रवेश होताच वडशिंगे येथील छत्रपती शिवाजी विद्यालय येथे मोठ्या जल्लोषात स्वागत. संस्थेचे संस्थापक माजी आमदार धनाजीराव साठे, संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब साठे, माढा शहराच्या नगराध्यक्ष मिनलताई साठे, मुख्याध्यापक विजय साठे, मुख्याध्यापक पंडित म्हस्के, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका तर कर्मचारी, गावातील ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने स्वागतासाठी उपस्थित होते. वारकऱ्यांसह सर्व विठ्ठल भक्तांना आषाढी वारीची ओढ लागली आहे. राज्यातील विविध भागातून मानाच्या दिंड्या आणि पालखी दरवर्षी आषाढी वारीत सहभागी होतात. यंदा 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. अशात मानाच्या पालखीपैकी एक असलेले संत मुक्ताबाई पालखीचे 18 जून 2024 रोजी कोथळी मुक्ताईनगर येथून लवाजम्यासह भक्तिपूर्ण वातावरणात प्रस्थान झाले. मुक्ताबाई पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त राज्यभरातून व शेजारील मध्य प्रदेशातून आलेल्या भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. 27 दिवस प्रवास करून 14 जुलैला हा पालखी सोहळा पंढरपुरात पोहोचणार आहे. पालखीचे यंदा 315वे वर्ष आहे. 300 वर्षापेक्षा जास्त वर्षाची परंपरा लाभलेला संत मुक्ताबाई पालखी सोहळ्याला दरवर्षी आषाढी एकादशीला विठ्ठल रखुमाईच्या भेटीसाठी पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान दिला जातो. संत मुक्ताई संस्थांच्या वतीने ही दिंडी दरवर्षी काढण्यात येते. आळंदीतून निघणारी संत ज्ञानेश्वराची दिंडी, देहूतून निघणारी संत तुकोबाची दिंडी एवढेच महत्त्व जळगाव जिल्ह्यातून निघणाऱ्या संत मुक्ताईच्या दिंडीला आहे. संत मुक्ताईची दिंडी खानदेश, विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातून मार्गक्रमण करत तब्बल 600 किलोमीटरचे अंतर पार करत आषाढी एकादशीला पंढरपुरात दाखल झाली होती. तत्पूर्वी वाखरी येथील रिंगण सोहळ्यात संत मुक्ताई, निवृत्ती, ज्ञानेश्वर या बहीण भावंडांची भेट घडते. यावेळी संत मुक्ताईला साडीचोळीचा आहेर भावांकडून भेट दिला जातो. परंपरेनुसार आषाढी एकादशीच्या वारीसाठी संत मुक्ताईची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. साठे परिवाराच्या वतीने दिंडीतील सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. मुक्ताईच्या पालखीसोबत वडशिंगेपासून माढा शहराच्या नगराध्यक्ष मिनलताई साठे माढा शहरापर्यंत पायी चालत आल्या. माढा शहरात पालखी सोहळा येताच नगरपंचायत व साठे परिवाराच्या वतीने जेसीबीने फुलांची उधळण पालखीवरती करून तोफा, फटाकड्या वाजवून माढा शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठेंनी पालखीचे स्वागत केले. स्वागतासाठी माढा नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, सभापती, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.